तालुक्यात अनेक गावात वाडी वस्तीवर ट्रान्सफार्मर जळण्याचे प्रमाण वाढले आहे. शेतकऱ्यांनी मागणी करूनही त्याकडे वीजवितरण कंपनी दुर्लक्ष करते. तसेच मागणी आल्यास 48 तासात ट्रान्सफार्मर दुरुस्त करण्यात यावा. शहरातील नागरी जीवन पहिल्या पावसातच ठप्प झाले आहे. शहर व उपनगरात मलनित्सारण करण्याची व ड्रेनेजची दुरवस्था व नाले सफाई न झाल्याने गटारी तुंबलेल्या आहे. त्यातून रस्त्यावर पाण्याचे डोह निर्माण झाल्याने आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहे. त्याबाबत कारवाई अपेक्षित आहे. सिन्नर शहरातून वाहणारी सरस्वती नदी ही अक्षरशः गटार गंगा झाली असून नदीमध्ये पाणवेली व माती ढिगायामुळे नदीचा श्वास कोंडला आहे. ती प्रवाहित करण्यासाठी व संभाव्य 3 वर्षापूर्वी घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून नदीचे सौंदर्य पुनर्जीवित करण्यात यावे व त्यातील मातीचे ढिगारे व पानवेली हटविण्यात यावी. तसेच सिन्नर शहरात वाढणारी अनधिकृत अतिक्रमणे त्वरित हटवावी. सिन्नरच्या ग्रामदैवत भैरवनाथ मंदिरासमोरील अतिक्रमणेही प्रशासनाच्या वतीने केवळ देखावा म्हणून हटवण्यात आले होते. अधिकाऱ्यांची पाठ फिरताच आधीच्या तुलनेत दुप्पट अतिक्रमणे वाढली असल्यावर लक्ष केंद्रित करून त्वरित सदरील अतिक्रमणे काढल्यास आम्ही देखील आमच्या 100-500 कार्यकर्त्यांना सांगून अतिक्रमणे करण्यास त्यांना पाठिंबा देणार असल्याचे यावेळी झालेल्या बैठकीत सिन्नर नगरपरिषदेच्या प्रशासनाला ठणकावून सांगण्यात आले. यावेळी अपेक्षेप्रमाणे मुख्याधिकारी यांनी केवळ बघ्याची व ऐकून सोडून देण्याची भूमिका अवलंबली असावी असे एकूण त्यांच्या हावभावावरून स्पष्ट दिसत होते. प्रोटोकॉल म्हणून राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या मागण्याचे निवेदन दिले. निवेदनावर युवा नेते उदय सांगळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष advocate Sanjay Sonawane, doctor Vishnu Atre, doctor Pratibha Gare, Madhukar Davkhar, doctor Sandeep Shinde, Kunal Khule, Namdev Kotwal, Congress तालुकाध्यक्ष विनायक सांगळे, मुजाहिद खतीब, सुनील सांगळे, दत्तात्रय गोळे आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आपला प्रश्न नेहमीचाच आहे. आपल्या गावाला यायला फक्त तीनच पूल आहे. गावाच्या सरस्वतीच्या पलीकडनं तर सरस्वतीच्या अलीकडे यायला तीनच पूल आहे. एक पडकेविशीचा पूल आहे, दुसरा गावातला एक मध्यभागचा पूल आहे, तिसरा खासदार पूल आहे. तिन्ही पूल आहे ना, ह्या तिन्ही पुलांच्या मध्ये एक उगाच 2-5 लोक काहीतरी चुकीच्या पद्धतीने बसता, अख्खी ट्रॅफिक जाम करता, अख्खं ब्लॉकेज करता, बरोबर आहे ना? नाही तर हा एक मुद्दा आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे इतकी कोंडी होती, इतकी कोंडी होती का नको नको होतं. म्हणजे एकतर काय करा, तीन पूल आहे ना, तिन्ही पाडून टाका. म्हणजे डायरेक्ट आम्ही कुठून येत जाऊ?
वायवेशीकडनं, नाहीतर मग तिन्ही पूल आहे ना डायरेक्ट क्लीन करा. एक तर तुमचे कर्मचारी, एकदा मोकळं सांगतो, तुमचे कर्मचारी रीतसर अतिक्रमणाला एक तर तुम्ही सीओ म्हणून परवानगी देऊन टाका, कुठेही जा आणि कुठेही टपरी टाका, काहीच मागे पुढे पाहू नका, असं एक त्याच्यावर आवाहन करून टाका.
नाही
नाहीतर माझ्या समोर मी रोज बघतोय, म्हणजे रोज 1 2 1 2 1 2 एक अख्खे मिळून किती लोक आहेत माहिती का, हे जे गावाला एकदम त्रस्त करतायत असे किती लोक आहे माहिती का? एक 5 लोक ते 10 लोक आहे फक्त, का ते सगळ्या गावाला वेठीस धरतात. अतिक्रमण झालं म्हणजे मी असं म्हणत नाही की उद्या समजा शिवनदीच्या बाजूला एखादं अतिक्रमण झालं तर त्याचा ट्रॅफिकची कायदा सुव्यवस्था किंवा लोकांना जाणे येण्याला त्या गोष्टींचा त्रास होत नाही, ते तुम्हाला अडचणीचा असेल तर तुम्ही काढा, पण डायरेक्ट पब्लिकच्या ला जाण्या येण्याकरता एवढा नको तेवढे 4-2 लोकांचा जो त्रास आहे ना तो तुम्ही एक तर कमी करा, नाही तर मग डायरेक्ट नगरपालिकेने असं जाहीर आव्हान करून टाका, कुठे अतिक्रमण बांधणं कशाला प्लॉट लिहित घेत बसायचे,
नाही, याच्या बाबतीत साहेब आपण मागं पण आपण ड्राईव्ह घेतला होता दुधार अमेरिका पेड न करण्याचं पण हे होतं आणि बाजार पुलावरती तर आता आपण बसूच देत नाही. शनिवार रविवारी थोडं लोक बाजार असल्यामुळं जर बसत असतील तर ते पण आपण मागं पण काढले होते.
बरोबर आहे.
पण आता रेग्युलरली तर आपण
शनिवार रविवार नाही, रेग्युलर
हा, आणि आता सगळ्यात
बसू देत नाही.
बसतात साहेब, रेग्युलर.
मेन पावतीवाला तुमचा, ओ साहेब बरं का, पावतीवाला
रेग्युलरला बसत नाही मॅडम बाजारात.
सांगा तुम्ही आता.
नगर लोकांमध्ये जो बसणार आहे ना त्याचा ग्रह असा आहे का तो कुठेही बसला त्यांनी जर पावती भरली म्हणजे तो ऑथराईज झाला.
नाही नाही, पावती साहेब
या तुमच्या पावतीवाल्याने एक तर समजून सांगा, नाही तर त्यांचे टेंडर कॅन्सल करून टाका ना.
नाही नाही, पावतीवाल्यांचं आपण फक्त जे आपले भाजी मार्केट आहे त्यासाठीच करतो, टपऱ्या वगैरेसाठी आपण त्या पावती करत नाही.
नाही तुमच्या लक्षात नाही आलं मी काय म्हणतो.
हो हो
माझं एखादं दुकान आहे, उद्या तहसील कचेरी याच्या समोर आहे ना, भाजीवाल्याने पंडाल टाकला का, त्याची पावती नगरपालिकेच्या माणसाने घेतली का, तो
हो,
झाला, तो ऑथराईज झाला.
पंडालवाला काय करतो, तो ऑथराईज आहे का काय? त्याच्यामुळे पावतीवाल्यांना तुम्ही बी ते एक मर्यादा घातली पाहिजे, कुठं बसलं पाहिजे नाही पाहिजे.
ठीक आहे. मी मी त्या बाबतीत त्यांच्या
आता गंगावेशीवरून मी आलो ना, 3 झाडं पडलेली अक्षरशः रस्त्याच्या मधोमध पडलेली, काही कोणाला नगरपालिकेला घेणं नाही, कोणालाच काही घेणं नाही, असं करू नका.
झाडं आपण कालपासूनच काढले सर. नाही नाही, कालच काढले साहेब दुबई रोडला आणि बाकी पण काही काही आपल्या उपनगर आणि इकडे पण झाडं पडलेली होते, ते आपण ऑलरेडी काढले.
हां हां.
अजून काही ठिकाणी असेल, आता कालच पाऊस येऊन गेला समजा, अजूनही काही ठिकाणी राहिले असेल तर मी तातडीने आमची यंत्रणा पाठवून काढून घेतो.
आणि साहेब, जो आडव्या फाट्याचा रोड चालू आहे ना, त्या एक तर तो रस्ता त्याची वर्क ऑर्डर होऊन आज 9-10 महिने झाले आणि त्यांनी ऐन पावसाळ्यात काम सुरू करून दिलं.
हो
आता लोकांचा इतका वर्दळीचा रस्ता आहे तो आणि ते इतकं खोदून ठेवलंय आणि त्या कामाचं जे स्पीड आहे ते इतकं स्लो आहे आणि शहरातल्या सगळ्यात रहदारीचा रस्ता आहे, तर त्या कामाला तुम्ही गती दिली पाहिजे. मुळात वर्क ऑर्डर होऊन आज वर्ष 8-9 महिने झाले, ते काम आत्ताशी तुम्ही पावसाळ्यात सुरू केलंय, त्यामुळं त्या कामाला तुम्ही गती दिली पाहिजे, नाही तर पावसाळ्यात ते करायलाच नको होतं.
सर, त्याच्याबद्दल काय झालं आहे, आपले जे भूम्याभिलेखकडनं जे काही आपल्याला मोजणी करायची होती रस्त्याची वगैरे याच्या आणि ज्या नोटिसा वगैरे आपण ते दिल्या आहेत तातडीनं त्यांच्याकडनं, पण ते मोजणी शीट यायला आणि बाकीचा नकाशा यायला वेळ ते विलंब झाला, त्याच्यामुळे थोडंसं झालं.
काय हरकत नाही, पण निदान मग त्याला गती तरी द्या कामाला.
हो नक्कीच सर.
आजची परिस्थिती पाहिली ना, तिथं काम तर चालू दिसत नाही, पण सगळं खोदून ठेवलेलं आहे.
हो, मी जातीने लक्ष देतो. आज व्हिजिट करून तिथं कॉन्ट्रॅक्टरला सूचना देतो सर.
रस्त्याने वाळू राहिलाय, तर त्या बाबतीत तुम्ही काहीतरी ठोस भूमिका घेतली पाहिजे. दुसरं, सरस्वती नदीचा प्रश्न आहे. आज त्याची एवढी गलिच्छ अवस्था झाली, त्याच्यामुळं रोगराई एवढी वाढते आणि जेवढे उपनगरांमधले रस्ते नाही डांबरीकरण, निदान तुम्ही मुरुम टाकून रोलिंग तरी केली पाहिजे ना.
नाही, नक्कीच साहेब, आपण दरवर्षी पावसाळ्यात तिथं मुरुम टाकून हे करतो आणि मागच्या वर्षी पण आपण उपनगरांमध्ये जिथे जिथे रस्त्यांचे ड्रेनेजचे पाणी हे होतं तर तिथं आपण JCB लावून वगैरे जे गवत वगैरे किंवा काँक्रीटचं गवत जे वाढलेलं आहे ते आपण काढून टाकलेलं आहे. आता आपल्याकडे मुरुमचं जसं जसं रिक्वायरमेंट असते ज्या ज्या ठिकाणी तसं आपण दर पावसाळ्यात नियोजन करतो. पावसाळा थोडंसं लवकर चालू झाला, म्हणजे अवकाळी पाऊस जे आता 15 दिवसापासून होतो, त्यामुळे मुरुमचं नियोजन मी तात्काळ करायला होतं. मी आता उपनगरातच चाललो, तिथं मी पाहणी करून ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे अशा ठिकाणी टाकायला होतं.
आणि मग अनेक ठिकाणी म्हणजे MSCB वाल्यांचा तो विषय, पण अनेक ठिकाणी शहरात जे काही पोल पडले, झाडं पडले.
हो.
आता शिवाजीनगरला तुम्ही गेले तर शिवाजीनगरला अनेक ठिकाणी झाडं पडलेले, तर ते उचलताना लवकरात लवकर उचलले.
नाही, काल काय झालं साहेब, आपल्याकडे दुबे रोडला सुद्धा झाडं पडलेले होते, ते आपणच हे केलं.
हा, डुबेर रोडला एक रिलायन्स जवळ मोठं झाड पडलं
मी NHAIला आणि PWDला पण संपर्क केला, पण त्यांचा काही वेळेत हे रिस्पॉन्स भेटला नाही, म्हणून आपण पण नगरपालिकेच्या वतीने आपण JCB लावून ते झाडं हे केले. आजही बऱ्याच ठिकाणी जिथं गावात किंवा बाकी ठिकाणी आहे अशा झाडांचं
नाही. आणि जिथं तुम्हाला धोकादायक झाडं वाटत असेल ना, तर तुम्ही आधीच तिथं निर्णय घ्या.
हो ते आपण दरवर्षी नोटीस देतोच त्यांना. आणि असंही जिथे जिथे धोकादायक आपल्याकडे आढळून आलं त्यांना डहाळणीसाठी आपण परवानगी देतो, म्हणजे वृक्षतोड नाही पण डहाळणीसाठी ते देतो. अजूनही आपण दिलेली आहे आज एक दोघांना.
इमारतीवाल्यांना दिलं आहे नोटीस.
हो, इमारतीचं आपण जाहीर प्रकटन देतो, ऑलरेडी आपण दिलेलं आहे आणि पर्सनल नोटीस पण देतो.
आपल्या इथे राम मंदिराजवळ एक पडलंय वाटतं.
साहेब, तो जे खड्डे सिन्नरमध्ये तयार झालेले ते पेवर ब्लॉक
हा, राम मंदिराचीच भिंत पडली. भिंत पडली.
साहेब आता आहे ना बरं का.
टाकून करणार आहे का?
आज आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी सर्वांनी एकत्र येऊन सिन्नर शहर आणि तालुक्यातल्या विविध प्रश्नाबाबत आज माननीय तहसीलदार, माननीय कृषी अधिकारी आणि माननीय CO साहेब नगरपालिका यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सिन्नर तालुक्यात गेल्या 7-8 दिवसात अतिवृष्टीमुळे शेतकरी अत्रस्त झालेला आहे. अतिवृष्टी झालेली आहे, काही ठिकाणी गारपीट झाली आणि अतिशय मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान होऊन देखील कृषी विभागाचा कुठलाही अधिकारी हा बांधापर्यंत जायला तयार नाही. कृषी सहाय्यकांचा संप या ठिकाणी सुरू आहे आणि कृषी मंत्री महोदयांचा तालुका असताना जर कृषी खात्यावर वचक नसेल आणि कृषी अधिकारी जर शेतकऱ्यांपर्यंत जात नसेल तर हे अतिशय दुर्दैवी आहे. आज कांद्याचं मोठं नुकसान झालेलं आहे, कांदा चाळीचं मोठं नुकसान आहे, शेडनेट असतील, पॉली हाऊस असतील याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं आज सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही कृषी अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं की त्यांनी तातडीने शेतीचे पंचनामे करावे आणि ते शासनापर्यंत पोहोचावे. नंबर 2, सिन्नर बस स्थानकाचे काल जी काही दुरावस्था झाली की 10-12 वर्षामध्ये एखाद्या शासकीय वास्तूचं पडझड होती, ती इमारत धोकादायक होती, हे खऱ्या अर्थानं त्या इमारतीच्या गुणवत्तेबाबत आणि दर्जेबाबत या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलं आहे. काल परमेश्वराची कृपा की त्या ठिकाणी कुठलीही जीवितहानी त्या ठिकाणी झाली नाही, परंतु ज्या पद्धतीने त्या बस स्थानकाची पडझड झाली त्याची निश्चितपणानं चौकशी झाली पाहिजे. आज शेकडो प्रवासी, विद्यार्थी, महिला त्या ठिकाणी उन्हात आणि पावसात त्या ठिकाणी उभे आहेत. त्या बस स्थानकाच्या प्रशासनाने, ST महामंडळाने तातडीने त्याची दुरुस्ती करून तेथील जे काही प्रवासी आहे त्यांची सोय त्या ठिकाणी केली पाहिजे, त्यांची गैरसोय होता कामा नये. आणि तिसरा मुद्दा, सिन्नर शहरामध्ये आज पावसामुळं सगळ्या उपनगरांची परिस्थिती अतिशय दयनीय झाली आहे. गटार ही रस्त्यावर आलेली आहे, ड्रेनेजचा प्रश्न मोठा आहे, त्यामुळं घाणीचं साम्राज्य झालं आहे. सरस्वती नदीची स्वच्छता असेल, अतिक्रमणाचा एक मोठा विषय आहे की त्या ठिकाणी गावामध्ये लोकांना रहदारीसाठी मोठ्या प्रमाणात अडचणी आहे आणि त्यामुळं जे काही रस्त्यांच्या दुरुस्ती असेल, ड्रेनेज असेल, स्ट्रीट लाईट असेल, ह्या प्रश्नाच्या बाबत देखील माननीय मुख्याधिकारी यांना आम्ही निवेदन दिलं आहे. आणि इतक्या मोठ्या घटना होऊन देखील तालुक्याचे लोकप्रतिनिधी त्या घटनांना साधी पाहणी करायला जात नाही, प्रशासनाचे अधिकारी याबाबत कुठली दखल घेत नाही, त्यामुळे एक उदासीनता ही लोकप्रतिनिधी आणि प्रशासनामध्ये आपल्याला दिसते. आणि या संदर्भातलं निवेदन आज आम्ही माननीय तहसीलदार आणि सर्व प्रमुख अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने या सगळ्या प्रश्नांचा येत्या येत्या काळात आपण सगळ्यांनी मार्गी लावावेत, अन्यथा एक मोठं आंदोलन या सगळ्या प्रश्नांवर आम्ही पदाधिकारी एकत्रित येऊन करू, हे या ठिकाणी आम्ही आव्हान या निमित्ताने आम्ही करतो.
आज येथे तहसील कार्यालयामध्ये उदयभाऊ सांगळे, आपले सिन्नरचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोनवणे, नामदेवरावजी कोतवाल, ह्या विनायकजी सांगळे ह्या सर्वांच्या उपस्थितीत तहसीलदार, नगरपालिकेचे CO, कृषी अधिकारी यांना जे निवेदन द्यायला आलो आणि ह्याची जी चर्चा आहे ती उदयभाऊने अतिशय सविस्तर मांडलेली नाही, त्यासाठी आमच्या सर्वांचं त्याला अनुमोदन आहे आणि ह्याच्यामध्ये सुधारणा लवकरात लवकर व्हावी.